मुलींची पहिली शाळा प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली आहे. फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं असं विधान खासदार उदयनराजेंनी केलंय. स्त्री शिक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थानं थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली असं त्यांनी या दरम्यान म्हटलंय.
थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनी सुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. ती सुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
दरम्यान आता उदयनराजेंच्या या वक्तव्यावर ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी जोरदार आक्षेप घेतलाय. ज्योतिबा फुलेंचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे असा आरोप मंगेश ससाणेंनी केलाय. दुसरीकडे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मात्र प्रतिक्रिया देणं टाळलंय.
राजांना महात्मा फुलेंचं महत्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या 11 एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्व वाढवायचं. महाराजांना माझं विचारणा असेल की महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी जी शाळा चालू केली होती मुलींची, त्या मुली कोणत्या होत्या, त्यानंतर त्यांचं काय झालं, ती शाळा परत ती चालू का नाही राहिली?
पहिली स्त्री शिक्षणाची जी शाळा आहे ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली, जेव्हा की इतिहास आपण सगळेजण जाणतो, त्याला मोठा विरोध होताना बघायला मिळतो.
Thank you very much.